Lovely shot Bhatavdekar sir यांचा. टू वन उत्कृष्ट place. Lovely taken, nice taken. अटी तटीचा असा सामना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वेल वेल टेकन, पण ते फेल गेलेलं आहे. क्वार्टर फायनल सुरू आहे. Lovely shot.
Score score board पर यहाँ पर बैठा हुआ रजत रजत पॉइंट कितने हो गए? फोर. चांगलं खेळाचं प्रदर्शन आणि हा चांगला स्मॅश बीट झालेला आहे आणि हा पॉइंट मिळवण्यात यश. पॉइंट
हा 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 हा. तर अभ्यास तिथं अपूर्ण असतो. अभ्यास विचारला ना की नाही नाही नाही, आम्हाला प्रत्येक
शेळके सर यांनी चांगलं मार्गदर्शन आपल्या टीमला केलं आहे आणि हा बीट होतोय पण पॉइंट जात होता.
अभ्यास अपुरा असतो. परवा त्याला ओरडलोय.
सुंदर असं खेळाचं प्रदर्शन, चांगलं बीट केलेलं आहे आणि हा चांगला चकवलेला आहे त्यांनी कुडाळ टीमला आणि हा चांगली टाय मारली होती पण अपयश, पॉइंट जातोय तो कुडाळ टीमला.
इलाज किती असतात?
चांगला उत्तुंग असा पण अवे गेला, पॉइंट जातोय पुन्हा कुडाळ. सेव्हन ऑल. चांगला असा प्लेस पण तितका चांगला चकवलेला आहे आणि हा स्मॅश, चांगला डिफेन्स, स्मॅश, पुन्हा पॉइंट जातोय विद्यामंदिर वॉरियर्स. पॉइंट होत आहेत point eight seven, point eight seven, eight seven. चांगला स्मॅश आणि बीट झालेले आहेत. सर्व्हिस कुडाळ टीम कडून कुडतरकर सर आणि चांगला स्मॅश पण बीट झालेला आहे, पॉइंट जातोय पुन्हा विद्यामंदिर वॉरियर्स.
सर वाटिवडेकर सर चांगलाच खेळाचं प्रदर्शन करतायत. पुन्हा पॉईंट जातोय कुठं नाईन ऑल नाईन एच. चांगला प्लेस आणि हा स्मॅश बॉल पडण्याचं नाव घेत नाहीये आणि हा पडला. पॉईंट जातोय विद्यामंदिर वॉरियर्स शेळके सर. पॉईंट पुन्हा कुडाळ टीमकडे. टेन. चांगला स्मॅश आणि हा पॉईंट पुन्हा जातोय Vidyamandir warriors. Eleven all eleven each. पुन्हा एकदा कमबॅक करताना बारा अकरा बारा अकरा आणि हा पुन्हा चकललाय. पॉईंट जातो. सुंदर अशी सर्व्हिस पण हवे जातोय. पॉईंट पुन्हा जातो. पॉईंट थर्टीन ट्वेल्व. पुन्हा कुडाळ टीमकडे पॉईंट जातोय. पॉईंट होत आहेत सेट पॉईंट बारा. सुंदर स्मॅश आणि पॉईंट पुन्हा मिळालाय विद्यामंदिर वॉरियर्स. आणि हा राईट पुन्हा बेस्ट ऑफ टू फोर्टीन दोन पॉईंट सलग मिळवायला लागणार टीमला. चौदा चौदा. मुख्याध्यापक किशोर यादव सर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं आमच्यातर्फे खूप खूप स्वागत. पुन्हा पॉईंट जातोय. सुंदर सर्व्हिस पण तितका चांगला डिफेन्स आणि हा पॉईंट जातोय. पहिला सेट जातोय तो कुडाळ टीमकडे एक झिरो. कमबॅक करावं लागेल विद्यामंदिर. सुंदर सर्व्हिस पण राईट आहे.
पहिला सेट कुडाळने जिंकलेला आहे.
सर्व्हिसचा पॉईंट मिळतोय कुडाळ टीमला.
दुसरा सेट सुरू होतोय.
त्यामध्ये वॉरियर्स नागबीडकर सर आणि शेळके सर चांगलं मार्गदर्शन करतायत आणि हा मॅच पण पॉईंट जातोय कुडाळ टीमला. पॉईंट होत आहेत. पॉईंट रजत टू एच. चांगला असा डिफेन्स पाहायला मिळतोय दोन्ही टीम कडून. चांगलं लिफ्टिंग आणि चांगला असा उद्योग मारलेला आहे पेडणेकर सरांनी, पण ते कुडाळ टीमला घेण्यात यश मिळालंय. चांगला प्लेसमेंट आणि पॉईंट जातोय वॉरियर्स टीमला थ्री टू. आनंदाचं वातावरण. प्रसाद राणे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत मार्गदर्शन करण्यासाठी. पॉईंट थ्री ऑल. पुन्हा बीट पुन्हा विद्यामंदिर कनेडी हायस्कूलचे मुख्याध्यापक विद्यामंदिर कन्नडी हायस्कूलचे सर भानुसे सर आले आहेत, त्यांचं येतोय. रजत जरा स्कोर सांग. पॉइंट. सुंदर अशी सर्व्हिस, चांगला टॉस, मस्त, इतकं चांगलं लिफ्टिंग, इथं चांगला असा डिफेन्स आणि पॉइंट मिळणार होता पण चकवलेला आहे. पुन्हा पॉइंट जातोय कुडाळ टीमकडे. फाईव्ह फोर कमबॅक करताना कुडाळ टीम. पॉइंट पुन्हा जातो Vidyamandir warriors. Five all sir, five all ना, फाईव्ह ऑल. चांगला टॉस आणि हा चांगला बीट झाला, पॉइंट जातोय भाटीवडेकर सर एकटे या ठिकाणी स्मॅश मारतायत, पॉइंट मिळतो सिक्स फाय. हा पुन्हा पॉइंट, सुंदर अशी service. Seven five point seven five सुंदर सर्व्हिस आणि हा प्लेस मस्त असा, पण चांगला असा खेळाचा प्रत्यय आवे गेलाय, पॉइंट जातोय विद्यामंदिर वारी करताना चांगली अशी सर्व्हिस. सिक्स सेवन आणि हा प्लेस चांगला असा बीट. एट सिक्स पुन्हा बीट झालेला आहे. Eight six Kudal team eight six. चांगली सर्व्हिस, तसाच चांगला डिफेन्स आणि हा जाणार होता पण राहिला आपल्याच कोटामध्ये. Ten six point ten six, चार पॉईंटची आघाडी आहे. Ten six. अभ्यासक उप प्रधानाध्यापक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं आपल्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी. अच्छा, फिर से एक बार कमबैक करती हुई गुजरात विद्या मंदिर वॉरियर्स पॉइंट होते हुए विद्या मंदिर के और फिर आठ दहा पॉइंट झाले आहेत. सुंदर डिफेन्स भाटीवडेकर सरांनी प्लेस टाकला पण चांगला असं खेळाचं प्रदर्शन तितकाच चांगला या ठिकाणी नागबीकर सर आनंदात. नाईन टेन नाईन आणि हा चांगला जसा पॉइंट मिळवलाय. टेन ऑल टेनिस टेनिस शेळके सर आनंदात. टेनिस पुन्हा कमबॅक केलाय विद्यामंदिर वॉरियर्स. टेनिस चांगला स्मॅश आणि हा डिफेन्स पाहायला मिळतोय. Eleven ten eleven ten smash आणि हा जातोय पॉइंट कुणाला?
सर्व्हिस सुंदर अशी पण हवे जाते हुई पॉइंट जातो तो Vidyamandir warriors. Eleven twelve. Matodekar sir smash मारतायत पण बीड झाले, पुन्हा पॉईंट जातोय विद्यामंदिर वॉरियर्स बारा बारा. ट्वेल्व नागपेकर सर आनंदात, बहुत ही खुशी मना रहे पवेलियन में. बारा बारा आणि पुन्हा बीड झालेले आहे तेरा बारा. काय चांगला स्मॅश, चांगला डिफेन्स पेडणेकर सर. आणि हा तेरा बारा चांगले पुन्हा पॉईंट जातोय. मॅच पॉईंट बारा, मॅच पॉईंट बारा. पुन्हा कमबॅक करावं लागेल विद्यामंदिर वॉरियर्सचा. मॅच पॉईंट बारा झालेले आहेत. मॅच पॉईंट बारा. मॅच या ठिकाणी विन झालेले आहेत. कुडाळ टीम विन झालेले आहेत, त्यांचं खूप खूप अभिनंदन. दोघ दोन्ही टीमचा घाम पडला होता, दोन्ही टीम विजयाच्या.